नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. खैरी नदीच्या पुरामुळे शेळगाव संपर्क तुटला. शेतजमिनी, घरे आणि शाळांचे मोठे नुकसान. परंडा तालुक्यातील शेळगाव येथे खैरी नदीने पुन्हा एकदा रौद्ररूप धारण केले. मध्यरात्रीपासून वाढलेल्या पुराच्या पाण्याने गावात हाहाकार माजलेला असून जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले.
हे
पांढरेवाडी येथील निम्न खैरी प्रकल्प ऑगस्ट महिन्यातच तुडुंब भरलेला असून सध्या सांडव्यातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
चिंचपूर बुद्रुक आत्ताची परिस्थिती. मागच्या टायमिंगला आदरणीय ठाकूर साहेबाच्या माध्यमातून हे उभा केलं होतं.
खर्डा, सातेफळ, सोनेगाव, धनेगाव, चिंचपूर बुद्रुक या भागातील पाण्याची पातळी मध्यरात्रीपासून झपाट्याने वाढलेली आहे आणि शेळगाव येथील मोठ्या पुलावरून पाणी वाहू लागले.
पुलाच्या लेवलनं हे सगळं भरून छान मार्केट तयार केलं होतं. काल साहेबांचा फोन आला होता परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी.
परिणामी गावाचा परंडाशी पूर्णपणे संपर्क तुटलेला आहे.
त्यांनी परत एकदा सांगितलं की चिंचपूरकरांना कसलीही चिंता करण्याची गरज नाही.
नदीकाठच्या शेतजमिनींवर पाणी साचल्याने उभ्या पिकांचं प्रचंड नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांचे विद्युत pump, pipe, solar plates, cables वाहून गेले आहेत.
परत एकदा आपण हे नव्यानं बनवू शकतो, पाहू शकतो.
फक्त घरच नाही तर शाळाही पुराच्या पाण्याने मोठ्या प्रमाणावर बाधित झालेली आहे. माणिक बाबा विद्यालयात पाणी शिरल्याने पोषण आहाराचा तांदूळ, संगणक लॅब, ग्रंथालयातील पुस्तकं आणि इलेक्ट्रिक हब पाण्यात गेल्याची माहिती समोर येते. मात्र गावकऱ्यांच्या मदतीने शिक्षकांनी वेळेतच विद्यार्थ्यांची दप्तरं आणि महत्त्वाची अभिलेखे सुरक्षित ठिकाणी हलवून मोठं नुकसान टाळले. गावकरी आणि शेतकरी प्रशासनाकडे तातडीनं मदत आणि पंचनाम्याची मागणी करत आहेत. संपर्क मार्ग तुटल्याने मदत पोहोचवण्यात अडचणी येत असल्या तरी स्थानिक प्रशासनाकडून मदत कार्य गतिमान करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा.